आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानं B F S I, fintech आणि दूरसंवाद क्षेत्रातील कंपन्यांसोबत आधारचा वापर करून सेवांचं वितरण अधिक कार्यक्षम करण्याच्या उद्देशानं संबंधित हितधारकांची एक दिवसीय बैठक आयोजित केली. सुमारे पाचशे वरिष्ठ धोरणकर्ते, उद्योगतज्ज्ञ, तंत्रज्ञान विशेषज्ञ, बँका, विमा कंपन्या, एन पी सी एल, बाजार मध्यस्थ, दूरसेवा पुरवठादार, फिनटेक उद्योजक आदी महाराष्ट्र सरकारनं आयोजित केलेल्या आधार संवाद या कार्यक्रमात एकत्र आले. दोन हजार एकवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यात सुरू झाल्यापासून आधारच्या चेहरा प्रमाणीकरण व्यवहारांनी शंभर कोटींचा टप्पा ओलांडल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यंदा बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा दहावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्रालय सज्ज झालं असून या माध्यमातून भारतात बालिकांचं रक्षण, शिक्षण आणि सक्षमीकरण करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांचा एका दशकाचं महत्त्व समोर आणलं जाणार आहे. या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ उद्या बावीस जानेवारी रोजी नवी दिल्लीत विज्ञान भवनात आयोजित होणार असून कार्यक्रमातून होणार असून केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब व्यवहार मंत्री जे पी नड्डा, केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यावेळी उपस्थित असतील. मेघालय, त्रिपुरा आणि मणिपूर या राज्यांचा स्थापना दिवस आज साजरा होतो आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या तिन्ही राज्यांना स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाच्या संकल्पपत्राचा दुसरा टप्पा भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांसमोर आज जाहीर केला. या संकल्पपत्रात दिल्लीतल्या तरुणांना स्पर्धा परीक्षांसाठी पंधरा हजार रुपयांची मदत तसंच दोन वेळचा प्रवास आणि अर्ज शुल्काची परतफेड करण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. नवी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनातलं अमृत उद्यान येत्या दोन फेब्रुवारीपासून सर्वांसाठी खुलं होणार आहे. येत्या तीस मार्चपर्यंत आठवड्याचे सहा दिवस सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत कोणालाही या उद्यानाची शोभा पाहता येईल. राष्ट्रपती भवनाच्या संकेतस्थळावर त्याच्या विनामूल्य प्रवेशिका उपलब्ध आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.